तर नमस्कार मित्रांनो, आता मुंबईमध्ये मराठा आरक्षणचं उपोषण चालू झालेलं आहे. आपले मराठा बांधव सगळं मुंबईमध्ये पोहोचलेले, मुंबई पूर्णपणे जाम झालेली. त्यामध्ये मनोज जरांगे पाटील हे पण उपोषणाकरता बसलेले. मागील दोन दिवसापासून ते उपोषण करीत आहेत व त्यांची प्रकृती थोडीफार बिघडायला लागलेली आहे. त्यांनी स्वतःहून व्हिडिओ एक नवीन स्टेटमेंट त्यांच्या समोर आले. त्या स्टेटमेंटमध्ये ते बोलत आहेत की माझी प्रकृती अ, थोडीफार बिघडत चाललेली आहे व सरकारने त्यांच्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण कराव्या. काय आहे त्या व्हिडिओमध्ये काय नाही, आपण आता तो व्हिडिओ पाहू.
कारण उपोषणाच्या काळात चौथ्या दिवसापासून ऑटोमॅटिक तोंडाला पाणी यायला सुरू होतं. आज दुसऱ्या दिवसापासूनच ते सुरू झाले. कारण अगोदरच दोन दिवसापासूनचा प्रवास आणि दोन दिवसापासूनचं उपोषण, उपोषी असणं, त्यामुळे शरीराला जास्तीचा परिणाम होतो. त्यामुळे आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे. सरकारला आमचं सांगणं आहे, मागण्याची अंमलबजावणी तात्काळ करा. गोरगरीब मराठ्यांना सन्मान द्या, त्यांचा अपमान करू नका. आम्ही तुमचे काही मंत्री म्हणतात आम्ही एकाचं काढून एकाला देऊ शकत नाहीत, आम्ही त्यांचं काढून आम्हाला द्या म्हणत नाहीत. तुम्ही गैरसमज पसरू नका महाराष्ट्रात. आमचं आहे ते आम्हाला द्या म्हणतोय. त्यांचं काढून घेणं म्हणजे काय? ओबीसीला उदाहरणार्थ बत्तीस टक्के आरक्षण आहे, त्यांच्यातलं वीस टक्के आम्ही काढून घेणं, मग त्याला काढून घेणं म्हणतात आणि त्यांना दहा टक्केच ठेवणं, याला काढून घेणं म्हणतात. मंत्री संभ्रम निर्माण करतात. आम्ही बत्तीस टक्के ओबीसी आरक्षणातलं वीस टक्के मराठ्याला काढून द्या ओबीसीचं असं म्हणत नाहीत. दहा टक्केच ओबीसी आरक्षण बत्तीस टक्क्यातलं ओबीसीला ठेवा असं आम्ही म्हणत नाही. आम्ही म्हणतोय आमच्या ज्या नोंदी आहेत त्या ओबीसी आरक्षणात आहेत, आम्ही ओबीसीतच आहेत. मराठा आणि कुणबी हा एकच आहे, हे आमचं म्हणणं आहे. हे सरकारनं समजून घ्या, संभ्रम निर्माण करू नका आणि राज्य अस्थिर करण्याचं काम मंत्र्यांकडून होऊ नये ही अपेक्षा आहे. तुमचा दुसरा प्रश्न होता की पोरांच्या बाबतीतचा. पोरांना माझी सगळ्या विनंती आहे, तुमच्या गाड्या पोलिसांनी दिलेल्या पार्किंगमध्ये लावा. पोलिसांना कोण बोंबलतंय कशाला?
पत्रकार परिषद चालली तरी बोंबलतोय तो, तेवढ्यालाच आलेला का फक्त? काय करायचं काय नाही करायचं हे असले पक्षाने पाठवलेले असते ते. यांना काय देणं घेणं नाही, काय सांगितलंय काय करायचं. माणसं बोलत असले तरी पण त्यांनी काय सांगितलं हे ऐकून लोकांना सांगायचं नाही, फक्त तिथं जाऊन आरडायचं. यांनी कवा मुंबई बघितलेली नसती. हे असले पक्षाचे चमचे असते ते, आणि असल्या चमचे अवलादीमुळे आपल्या गोरगरिबांच्या भविष्यावर अडचण येते. कारण यांना कधी समाज बाप नाही मानला वाटला, यांना नेतेच बाप वाटलेत हमेशा. म्हणून आमच्यासारख्या सात करोड गरीब मराठ्यांचं वाटोळं झालंय. आम्हाला आरक्षण पाहिजे, राजकारण नाही करायचं. आणि मुख्यमंत्र्याला नेमकं राजकारण करायचंय, आरक्षण द्यायचं नाहीये.